नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत A T M, PAN card, Aadhaar card ठेवण्यासाठी एक सुंदर असं छोटंसं पॉकेट, कारण की म्हणजे ते एकदम पाच मिनिटात बनवून तयार होणार आहे, झटपट बनवून तयार होतं. आज शुक्रवार आहे आणि आमच्या गावचा बाजार आहे, तर मला बाजारला पण जायचं आहे आणि त्यामुळे मी हा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे अगदी झटपट पाच ते दहा मिनिटात बनवून तयार होणार आहे. फक्त एक छोट्याशा कापडापासूनच आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या varshafashion चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढ्याच तुकड्याचा रियूज बघत आहोत. हा फक्त काठाचा आहे ब्लाऊज पीसचा, तर याचं माप मी तुम्हाला सांगत आहे. तर याची लांबी आहे आपली दहा इंच आणि रुंदी आहे याची साडेसात इंच. ठीक आहे, साडेसात बाय दहा इंचाचा मी हा आयताकृती पीस घेतलेला आहे. सर्वात खाली पण एक अस्तर घेतलेला आहे आणि बाकी इथे मी फॉर्म वगैरे काही घेतलेलं नाही, फक्त या अस्तर आणि हा मेन फॅब्रिक हे दोनच कापड आहेत आपल्याकडे. ठीक आहे, आणि त्यानंतर मी इथे एक झीप घेतलेली आहे जी की आपल्याला टेलरिंग मटेरियलच्या दुकानात इझिली अवेलेबल होते. ठीक आहे, तर सर्वात अगोदर आपण ही जे अस्तर आहे ते असं चारही बाजूने जोडून घेणार आहोत ह्या कापडाला. ठीक आहे,
तर मैत्रिणींनो, तुम्ही इथे गोणी पण घालू शकता, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिकच्या मध्ये, पण मी फक्त हे अस्तर आणि म्हणजे मेन फॅब्रिक काठाचा कपडा आहे त्यामुळे मी काही इथे गोणीचा वापर केलेला नाही. तुम्ही शॉपिंग बॅग, गोणी किंवा फॉर्म पण घालू शकता मध्यभागी.
यानंतर मैत्रिणींनो, मी इथे साडीची लेस घेतलेली आहे, तुम्ही साधा कपडा पण घेऊ शकता. तर याची लांबी घेतलेली आहे मी साडेचार इंच आणि रुंदी आहे आपली याची साधारण दोन इंच, दोनला थोडीशी कमी आहे. तर ते आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने.
आणि इथे आपण एक नाडी तयार करून घेत आहोत कापडाची, तुम्ही कोणताही कापड घेऊ शकता.
अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि कोणत्याही एका बाजूने तुम्ही अशा पद्धतीने इथे लावून घ्यायचं आहे. साधारण दोन बोटं खाली सोडून मी हे लावून घेत आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हा जो कपडा आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर ही जी झीप आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे, म्हणजे जी झीपची जी ओढण्याची बाजू आहे ती आपण खालच्या साईडने ठेवून घेत आहोत आणि अशा पद्धतीने आपण इथे स्टिच करून घेत आहोत. एकदम व्यवस्थित दाखवत आहे.
तर मला बऱ्याचशा ताईंच्या अशा कमेंट्स येतात की झीप कशी लावायची ते कळत नाही. तर बघा एकदम व्यवस्थित दाखवत आहे. अगोदर मी याला रनर ऑलरेडी म्हणजे रनर ओवून घेतलेला आहे या झीपमध्ये आणि बघा ते खालच्या साईडने आहे आणि एक्स्ट्राचा पार्ट मी कट केला आहे. आणि त्यानंतर आपण पुन्हा यावरती दाबटीप पण देऊन घेणार आहोत. म्हणजे काय होतं, आपल्याला झीप ओढताना तो कपडा मध्ये येत नाही.
ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण टॉप स्टिच पण देऊन घेतलेला आहे इकडच्या साईडने झिप अटॅच केल्याच्या नंतर. आता हा जो दुसरा पार्ट आहे तो आपल्याला याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती पण आपण स्टिच करून घेत आहोत झिप. ठीक आहे, अशा पद्धतीने
म्हणजे जशी त्या पार्टला आपण झिप अटॅच केली सेम त्याच पद्धतीने आपण ह्या पार्टला पण झिप अटॅच करून घेत आहोत. ठीक आहे, आणि यावरती पण आपण दाबटीप मारून घेत आहोत. तर इथे तुम्ही जे म्हणजे जे रनर आहे ते काढून पण दाबटीप देऊ शकता आणि अशीच पण तुम्हाला जर रनर म्हणजे काढून नसेल दाबटीप द्यायची तर तुम्ही अशा पद्धतीने हळूहळू पण दाबटीप ही देऊन घेऊ शकता, काय अडचण येत नाही, देता येते व्यवस्थित. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी पूर्ण झिपवरती दाबटीप मारून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला दाखवत पण आहे. आता त्यानंतर आपल्याला कडेकडेने अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे जिथे झिप अटॅच केलेली आहे तिथे, आणि दोनही कडेला आपण स्टिच करून घेत आहोत. तर तुम्ही इथे हवं असेल तर तुम्हाला दुसऱ्या कापडाची पायपिंग करून घेऊ शकता, पण मी नाही केलेली.
तर बघा मैत्रिणींनो, मी दोनही साईडने डबल डबल स्टिच करून घेतलेली आहे. आता ही झीप ओपन करून आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण खूप छोट्याशा कापडाचा पण उपयोग अशा पद्धतीने केलेला आहे आणि खूप सुंदर असं आपलं हे छोटंसं minipocket म्हणा बनवून रेडी झालेलं आहे आणि दोन्ही पण साईडने ते असं व्यवस्थित एकदम मस्त रेडीमेड स्टाईल असं दिसत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही यामध्ये A T M, PAN card, Aadhaar card, तुमची काही कुठली कॅश वगैरे ठेवायची असेल तर तुम्ही यामध्ये इझिली ठेवू शकता अशा पद्धतीने. आणि बघा अजून पण हे खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये आणि शिल्लक पण आहे जागा. तर बघा म्हणजे आपल्या इकडे तिकडे पडलेलेच असते A T M, PAN card, तर ते ठेवण्यासाठी खूप मस्त असा आपला उपयोग होणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.